कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मा तालुका कृषी अधिकारी कार्यालय अकोट अंतर्गत आज आपण इथे आंबोळ्या गावामध्ये केळी पीक व्यवस्थापन विषयावरील शेतीशाळेकरता सर्व शेतकरी बांधव उपस्थित झाला आहेत. या शेतीशाळेकरता आपल्याला मार्गदर्शन करण्याकरता कृषी विज्ञान केंद्र अकोला येथील शास्त्रज्ञ डॉक्टर गजानन तुपकर साहेब आपल्यामध्ये उपस्थित झाले आहेत. सरांचे मी स्वागत करतो. तसेच आपल्या जे शेतकरी बांधव इथं उपस्थित झाले सर्व शेतकरी बांधव देखील मी इथं या शेतीशाळा वर्गाकरता स्वागत करतो. सर्व शेतकरी बांधवांना माहिती द्यावी ही विनंती.
हा, नमस्कार, धन्यवाद राहुल. आता हे आपली ही दुसरी शेतीशाळा आहे. मागच्या शेती शाळा शाळेला आपण जवळपास मला असं वाटतं बरीचशी मंडळी इथे हजर होती आणि आपली ही शेतीशाळा आहे जवळपास सहा सतरामध्ये आपण ही शेतीशाळा घेणार आहे. तेवीस तारीख होती त्यावेळी, तेवीस जून, आणि त्यावेळी आपली लागवड जवळपास झालेली होती आणि त्यावेळी आपण याला ट्रीटमेंट कशा पद्धतीनं करायला पाहिजे, ड्रेंचिंग कशी करायला पाहिजे, खताचा बेसल डोस कसा टाकायला पाहिजे याविषयी थोडी चर्चा केली होती. आता हे पीक सध्या दोन महिन्याचं आहे, म्हणजे आता हे वाढीच्या अवस्थेमध्ये ही दुसरी संवेदनशील अवस्था ही केळीची आहे. म्हणजे आता आपण तुम्ही पाहत असाल की याला पानाची संख्या जर पाहिलं तुम्ही ॲव्हरेज तुम्हाला दहा ते बारा पानं तुम्हाला याच्यामध्ये दिसू राहिलेत आणि सगळ्यात चांगली वाढ आहे. म्हणजे केळीला दर हप्त्याला एक पान, लक्षात घ्या, आपलं जर केळीचं पीक चांगलं आहे की नाही हे आपण कसं ओळख ओळखायचं, तर एका हप्त्याला एक पान, एका महिन्याला चार पान आणि तुमचं म्हणजे एका महिन्याला किती चार पानं आणि सहा महिन्यामध्ये चोवीस पानं हे केळीला जर तुमचे असेल, कारण सहा महिन्यापासून तुम्हाला माहिती आहे याची वेन सुरू होऊन जाते, म्हणजे चोवीस पानं जर असेल तर अतिशय चांगल्या प्रकारे आपलं केळीचं जे झाड आहे ते चांगल्या प्रकारे विकसित होऊ राहिले हे आपल्याला आपल्याला स्वतःला समजते. आता याच्यामध्ये तुम्ही पानं मोजले तर याला भरपूर तुम्हाला पानं दिसू राहिले, आठ ते दहा पानं जवळपास याला पानं दिसत आहे. म्हणजे दोन महिन्यामध्ये कमीत कमी आठ पानं पाहिजे, आपले दहा ते बारा पानं याला आहे. म्हणजे उलट याची आपली जी वाढ आहे केळीची अतिशय चांगल्या प्रकारे होऊ राहिलेली आहे. एन पी के म्हणजे एकोणीस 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 अधिक मॅग्नेशियम सल्फेट अधिक ह्युमाल आणि त्याच्यामध्ये आता मॅग्नेशियम सल्फेट घेतलं आपण, ह्युमाल घेतलं आणि एकोणीस एकोणीस घेतलं, या तिन्ही याचा जर तुम्ही याच्यामध्ये दोनशे लिटर पाण्यामध्ये जर हे तयार केलं आणि याची जर जवळ शंभर शंभर मिली याच्यामध्ये जर प्रत्येकाच्या पोंग्या टाकून दिलं तर तुमचा पोंगा अटकत नाही, तो सहज बाहेर पडून जातो.
आता दोनच दिवस झाले सर.
सर्वसाधारण जर यांच्या ज्यांच्याकडे समजा लागवड अशी झाली आहे, ज्यांचे केळीचे पीक घडावर घडावर असेल त्यासाठी वेगळी फवारणी सांगतो. असं जर समजा ज्यांचं शेत असेल, ज्यांचं दोन महिने लागवड करून झाले, असं वातावरण तयार आहे, चार पाच महिने जरी पीक असेल तरी याच्यावर आता सध्या एक बुरशीनाशक घेणं खूप महत्त्वाचं आहे आणि एक तुमचं आंतरप्रवाही कीटकनाशक. आता बुरशीनाशक म्हणजे त्याच्यासाठी सध्या सारखं एक टिल्ट सारखं औषध अतिशय जबरदस्त काम करते. टिल्ट तुम्हाला माहिती आहे सर्वांना, टिल्ट वगैरे किंवा मग स्कोअर असेल किंवा कवच असेल, हे तिन्ही घटक अतिशय चांगले आहेत. आता याच्यामध्ये कोणतंही एक घ्यायचं, पण आता कधी कधी काही पिकांवर तुम्हाला सिगाटोका जर दिसत असेल, सिगाटोका सगळ्यांना माहिती आहे, सिगारेट सारखे जेव्हा तुम्हाला त्याला छिद्र असं दिसते की नाही, त्याला पिवळं सर असं एक असं ओलाही दिसतात त्याला, असे करड्या रंगाचे पिवळ्या रंगाचा स्पॉट दिसतो. तर असं जर सुरू झालं असेल त्यासाठी सगळ्यात चांगलं औषध आहे ब्ल्यू कॉपर.
किंवा मग कुप्रोफिक्स, हे दोन्हीपैकी कोणतंही एक औषध घ्यायचं आहे. पण त्याच्यावर जर थोडेसे स्पॉट पण दिसत असेल असे तपकिरी रंगाचे टिपके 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 टिपके, तर मग ब्ल्यू कॉपरसोबत स्ट्रेप्टोसायक्लिन आपल्याला घ्यायचं आहे. लक्षात आलं ना? आता या फळच्यामध्ये तुम्ही फवारणीमध्ये साधं एक कोणतंही बुरशीनाशक घेऊ शकता. एक तर कुप्रोफिक्स घ्या किंवा ब्ल्यू कॉपर घ्या किंवा टिल्ट घ्या किंवा कार्बनडिझिम घ्या किंवा कवच घ्या किंवा स्कोअर घ्या किंवा मग साधं तुमचं साप नावाची पावडर आहे. हे कोणतं एक बुरशीनाशक या अशा वातावरणामध्ये सध्या आपल्याला आवश्यक आहे. त्यानंतर याच्यामध्ये एक तुमचं कोणतं एक कीटकनाशक घेणं आवश्यक आहे. आता कीटकनाशकामध्ये घेत असताना निंबोळीचं तेल हे खूप चांगलं काम करते, ते विरघळणारं असलं पाहिजे. तुमचं पतंजलीचं मिळते की बाजारामध्ये अनेक निंबोळी तेल उपलब्ध आहेत, तर याच्यामध्ये तुम्हाला दहा लिटर पाण्याला पन्नास मिलीपर्यंत आपल्याला ते घेता येतं. नाही निंबोळी तेल मिळालं तर निंबोळी अर्क हा सुद्धा अतिशय चांगला आहे. दहा लिटर पाण्याला पंधरा ते वीस मिली पंधरा मिलीपर्यंत आपण जनरली घेऊ शकतो. अधिक त्याच्यामध्ये कॉन्फिडॉर किंवा मग तुमचं इमिडा असेल, ॲसिटमाप्राईड वगैरे, ते तुम्हाला दहा लिटरला चार ग्रॅमपर्यंत घ्या. सोबत आता ह्याची वाढ थोडीशी आपल्याला हे चांगली बूस्टअप झाली पाहिजे म्हणून याच्यामध्ये इसाबियान, आता इसाबियान हे सिंजेंटाचं तुमचं बायोस्टिम्युलंट आहे, हे अतिशय चांगलं काम करते अशा वातावरणामध्ये. तर ती ग्रोथसुद्धा आपली स्टॉप व्हायला नको, बंद व्हायला नको आणि याच्या पिकामध्ये त्याला थोडंसं जोम मिळाला पाहिजे म्हणून ते बायोस्टिम्युलंट म्हणून इसाबियानची फवारणी घ्या आणि स्टिकर त्याच्यामध्ये घ्यायचं आहे. आता स्टिकर तुम्ही बाजारातूनच घ्या किंवा कृषी सेवा केंद्रातून घ्या असा माझा आग्रह नाही. आपण साधी शॅम्पूची पुडीसुद्धा त्याच्यात टाकली तरीसुद्धा तेच काम ते करणार आहे. आणि तुमच्या औषधामध्ये सुद्धा ते स्टिकर असते, जे तुम्ही कोणती औषधं वापरता ज्या लिक्विड स्वरूपात आहे त्याच्यामध्ये तुमचं स्टिकर असतेच, परंतु वर ॲडिशनल आपण त्याला मग ते थोडंसं स्प्रेड व्हायसाठी, चिटकायसाठी म्हणून आपण त्याला शॅम्पूची पुडी टाकणं अतिशय महत्त्वाचं आहे. पन्नास पैशात काम होते. जे तुम्ही हजार सहा एक लिटर सातशे आठशे रुपयाचं घेऊन येता, काही आवश्यकता नाही आहे. साधी एवढी मोठी संस केंद्रीय संस्था आहे, त्यांनी सुद्धा शॅम्पूची पुडी तुम्हाला लिहून दिलं की शॅम्पूची पुडी सुद्धा शॅम्पूची पुडी टाका त्याच्यामध्ये, म्हणून जास्त महागडा याच्यामध्ये खर्च जेवढा कमी वर आपला करता येईल तो आपण त्याकडे करायचा आहे. ही फवारणी तुम्ही याच्यामध्ये काढून घ्याल म्हणजे तुम्हाला येणारे पानावरचे स्पॉट्स असतील काय असतील ते सुद्धा तुमचे कमी होऊन जातील. आता याच्यामध्ये हा काही रोग नाही आहे तुमचा, जे दिसते की तुम्हाला हे पानं हे हे काही प्रॉब्लेम नाही याला काही, हे म्हणजे आपल्याला असं वाटतं की थोडेसे दिसू राहिले ते, जर तुम्हाला असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला हे करता येईल. हां, तर ते काही होत त्याला, तर हे या फवारणीमध्ये होऊन जाईल ना तुमचं कवर. तुम्हाला मी जे सांगितले साप वगैरे किंवा तुमचं हे जे दोन चार फवारणी सांगितले त्याच्यामध्ये कोणते एक फवारणी घ्या आणि आलटून पालटून मारायचं प्रत्येक वेळी. कसे असे तर आपले कसे जातात, जसं आपण जेव्हा सहा बाय पाचवर करतो पाच बाय पाचवर करतो तेव्हा त्याची अशी होतात पानं. मग याच्यामुळे काय होतं की तुमची जे पानं आहे याच्यावर फक्त तीसच टक्के प्रकाश पडतो सूर्याचा, आणि हे पानं राहतात सावलीमध्ये, याचे सत्तर टक्के हे पाण्या याच्याला सूर्यप्रकाश मिळत नाही, त्याच्यामुळे ते प्रकाश शोषण्याची क्रिया जी आहे खाद्य निर्मिती फक्त तीसच टक्के याच्यात होते. परंतु दुसरं एक महत्त्वाचं आपल्याकडे एक एक आपल्याकडे टेम्परेचरसुद्धा आपण तोही विचार करायला पाहिजे की आपल्याकडे तापमान हे पंचेचाळीसच्या वर जातं. जर अशी जर केळी जर उन्हाळ्यामध्ये झाली आणि जास्त जर अंतर असेल तर त्याच्यामध्ये ती एक थोडीशी भीती आहे आपल्याकडे, किंवा होऊ शकते की त्याच्यामध्ये आपलं जे सटकायचं प्रमाण आहे, घड सटकण्याचं प्रमाण जास्त होऊ शकते. अजून त्याच्यावर आपण निष्कर्ष नाही आला आपल्याला. त्याच्यावर मी आता लागवड करताना काही शेतकऱ्यांना सांगतोय की तुम्ही दोन दोन तीन तीन ओळी फक्त शेवटचे जे आहेत ते आपण थोडेसे अंतर थोडंसं ते सात बाय पाचवर करायचा प्रयत्न करू राहिलो, बघूया काय होते. परंतु आपल्यासाठी हे अंतर सगळ्यात बेस्ट आहे, सहा बाय पाच is the best.
आहे की नाही? क सल्फर आहे, सल्फरसोबत तुम्हाला इतर कोणत्याही प्रकारचे मायक्रोन्युट्रिएंट तुम्हाला टाकता येत नाही, बऱ्याचशा गोष्टी असे जनरली आहेत. तर ते करत असताना थोडंसं एक चार्ट असतो, आपल्या विद्यापीठाचा एक चार्ट आहे, एक पी के व्ही डायरी जर तुम्ही घेतली तर त्याच्यामध्ये तुम्हाला एक चार्ट दिसेल की कोणतं खतामध्ये कोणत्या औषधामध्ये आपण कीटकनाशकामध्ये बुरशीनाशक मिसळायला पाहिजे किंवा कोणतं खत मिसळलं पाहिजे, ते थोडासा त्याचा अभ्यास करायचा तेव्हाच. आणि जास्तीत जास्त हे करायचं नाही, जेवढं तुम्ही जास्तीत जास्त त्याच्यामध्ये मिश्रण केलं तेवढं जास्तीत जास्त तुम्हाला पिकावर त्याचे परिणाम दिसत नाही. मायक्रोन्युट्रिएंट शक्यतोवर सेपरेट मारायचे. सो सेपरेट जर मारलं तर तुम्हाला असं वाटलं की एखादा फवारा हो राहिला आपला तर जाऊ द्या, पण त्याचे परिणाम तुम्हाला ninety nine point ninety nine percent चांगले भेटतील आहे. आता काही काही वेळेस आपल्याला म्हणजे हे नसतं, लेबर नाही आहे काही नाही, त्यावेळेस आपल्याला करता येईल, काही इश्यू नाही त्याच्यामध्ये.
आज आपण केळी पीक व्यवस्थापन शेतीशाळेचा वर्गासाठी सर्व शेतकरी बांधव तसेच शास्त्रज्ञ इथं उपस्थित झाले होते. सरांनी जे आतापर्यंत आपल्याला केळी पिकाबद्दल जे काही मार्गदर्शन केलं, तसंच आपण अमृत जल कसं तयार करायचं किंवा त्याचे फायदे किंवा त्याकरता लागणारं साहित्य हे कोणकोणतं लागणार किंवा त्याचा उपयोग किंवा वापर कसा करायचा याबद्दल सरांनी आपल्याला मार्गदर्शन केलं आहे. शेतकरी बंधूंनो, हा जो आपला शेतीशाळा वर्ग आहे हा एक सरांनी सांगितल्याप्रमाणे शेतीशाळाच आहे. यामध्ये शेतकऱ्यांचं देखील जे काय सहभाग हा असणं गरजेचा असतो. आता हा आपली शेतीशाळा जी आज वर्ग आपण आयोजित केलेला होता, या वर्गामध्ये जी माहिती तुम्हाला मिळाली, आता कसं असते काही शेतकरी बांधव आपल्या शेतीशाळेच्या व्यतिरिक्त क्लासला येऊ शकत नाहीत किंवा वर्गात येऊ शकत नाहीत. आपले जे बांधव असतात गावातील किंवा आपले जे नातेवाईक असतात, जो आपल्या शेतीशाळेमध्ये आपल्याला जो सल्ला किंवा शास्त्रज्ञांनी दिलेला असतो हा त्या शेतकरी बांधवांपर्यंत देखील पोहोचला पाहिजे. कारण की कसं आहे, शास्त्रज्ञ आहेत, त्यांचा जो रिसर्च झालेला आहे किंवा इतर आपलं गाव सोडून जे काही राज्यातले जे काही इतर शेतकरी बांधव असतात केळी पिकाबद्दलचे, त्यांना भरपूर फोन येत राहतात, त्यांची त्यांनी यशोगाथा ऐकलेले असतात किंवा नवीन नवीन प्रयोग त्यांनी ऐकलेले असतात, त्यांचा तो वापर आपण जे काय शेतकऱ्यांनी केलेले असते ते इथं सरांनी आपल्याला सांगितले असते. आपला उद्देश तोच आहे की सरांच्या मार्फत जी काही तंत्रज्ञान जे आहे शेतकऱ्यांपर्यंत पोहोचणे किंवा शेतकऱ्यांमार्फत जे शेतकऱ्यांनी जे अवगत केलेलं नॉलेज जे असते हे इतर शेतकऱ्यांपर्यंत देखील पोहोचणे हा आपल्या या शेतीशाळेचा एक याचा उद्देशच आहे. तर आज आपण इथं सर्व शेतकरी बांधव मोठ्या संख्येने इथं उपस्थित झाला आहे, त्याबद्दल सर्व शेतकरी बांधवांचे मी आभार व्यक्त करतो. तसेच आपल्या कृषी विज्ञान केंद्र येथील डॉक्टर गजानन तुपकर सर यांचे देखील मी इथं आभार व्यक्त करतो. सरांनी इथं येऊन आंबोळा येथील जे आपले शेतीशाळेतील शेतकरी बांधव आहेत त्यांना मार्गदर्शन केले, त्याबद्दल तालुका कृषी अधिकारी कार्यालय कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मा अंतर्गत मी सरांचे आभार व्यक्त करतो. आपला जो शेतीशाळा जो वर्ग आहे हा इथं समाप्त झाला असे जाहीर करतो. धन्यवाद.